आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत.
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या स्टेशन रोडवरील गुरु गोविंद सिंग नगर येथील गुरु साहेबजी गुरुद्वारामध्ये शहीदी समागम दिनानिमित्त सव्वीस ते अठ्ठावीस डिसेंबर दरम्यान कीर्तन दरबाराचं आयोजन करण्यात आलं. श्री अखंड पाठ साहेबची सुरुवात सव्वीस डिसेंबर रोजी करण्यात आली होती, ज्यामध्ये नांदेड येथील कीर्तनकार हजुरी रागी जथ्था, हजुरी कथाकार ज्ञानीभाई तन्वीर सिंगजी, तख्त सचखंड हुजूर साहेब नांदेड यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी लहान बालकांनी वीर बालक यांच्या शौर्याची कथा सांगितली. या कार्यक्रमाची आज समाप्ती करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येनं शीख बांधवांची उपस्थिती होती. यशस्वीतेसाठी सर्व गुरु गोविंद सिंग नगर येथील शीख बांधवांनी पुढाकार घेतला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
धर्मदाय आयुक्त मुंबई यांच्या निर्देशानुसार परभणीच्या संजीवनी शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदाचा पदभार सेवानिवृत्त कुलगुरू डॉक्टर वेदप्रकाश पाटील यांनी आज अठ्ठावीस डिसेंबर रोजी स्वीकारला आहे. येथील संजीवनी एज्युकेशन सोसायटी या संस्थेची योजना, संस्थेची घटना व नवीन संचालक मंडळाची नेमणूक धर्मदाय आयुक्त मुंबई यांनी एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी केली आहे. पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीसच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार सेवानिवृत्त न्यायाधीश श्रीमती साधना जाधव या प्रशासकीय समिती प्रमुख म्हणून संस्थेचं कामकाज पाहत होत्या. धर्मदाय आयुक्त मुंबई यांच्या आदेशानुसार आज अठ्ठावीस डिसेंबर रोजी प्रशासकीय समितीच्या प्रमुख सेवानिवृत्त न्यायाधीश साधना जाधव यांनी संजीवनी एज्युकेशन सोसायटी संचलित नेताजी सुभाषचंद्र बोस सैनिकी शाळा परभणी येथील कार्यालयात नवीन संचालक मंडळाच्या उपस्थितीत संस्थेचे अध्यक्ष म्हणून माजी कुलगुरू डॉक्टर वेदप्रकाश पाटील यांच्याकडे रितसर पदभार सुपूर्द केला आहे. त्यानुसार गुरुवारपासून संजीवनी शिक्षण संस्थेच्या नवीन संचालक मंडळाच्या मार्गदर्शनानुसार संस्थेचं कामकाज सुरू करण्यात आलं आहे. यावेळी संस्थापक सदस्य शिवाजी काकडे, आमदार डॉक्टर राहुल पाटील, सहसचिव प्रकाश प्रधान, कोषाध्यक्ष आशा घोबडे, संचालक डॉक्टर प्रमोद शिंदे, रणजित काकडे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक बालाजी देसाई यांचं छत्रपती संभाजीनगर विभागीय सहनिबंधक यांनी सहकारी संस्था थकबाकीदार असल्याच्या कारणानं संचालकत्व रद्दबातल केलं होतं. त्याविरोधात देसाई यांनी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या प्राधिकरणाकडे धाव घेतल्यानंतर सुनावणी अखेर मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सदस्यत्व अपात्रतेचा आदेश रद्द केला आहे.
बालाजी देसाई हे जिल्हा मध्यवर्ती बँकेवर संचालक म्हणून निवडून आले होते. मात्र देसाई हे संचालक असलेल्या पूर्णा तालुक्यातल्या प्राथमिक कृषी पत सहकारी संस्था रेगाव या संस्थेकडे बँकेची थकबाकी होती. याबाबत तक्रार आल्यानं विभागीय सहनिबंधक यांनी देसाई यांचं संचालक सदस्यत्व रद्द केलं होतं. या आदेशाविरोधात देसाई यांनी पुनरीक्षण अर्ज केला होता. त्यानंतर सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी आज हा निकाल दिला आहे.
गुडघेदुखी, मूळव्याध, शुगर, मुतखडा, वात, दमा, ॲलर्जी या सर्व जुनाट आजारांनी त्रस्त झाला? मग आता बालाजी निसर्गोपचार केंद्रात खात्रीशीर उपचार करा. सर्व जुनाट आजारांपासून निसर्ग उपचार आयुर्वेदाद्वारे मुक्ती मिळवा. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन, स्वामी फोटो स्टुडिओ जवळ, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. संपर्क आयुर्वेद विद्या विशारद डॉक्टर गोविंद कामटे. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ.
गंगाखेड शहरातील प्रभाग क्रमांक आठ मध्ये सुवर्णगिरी हॉटेल ते रायगड चौक या दरम्यान पूर्ण झालेल्या सिमेंट रस्ता व सिमेंट कॉन्क्रीट नालीचं लोकार्पण आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेअंतर्गत ही कामं आमदार गुट्टे यांनी मार्गी लावली आहेत. शहरात होत असलेली विकास कामं लौकिकात भर घालणारी असून त्यामुळं शहर सुधारणेला चालना मिळते. परिणामी शहरातील नागरिकांना दळणवळणाची चांगली सोय उपलब्ध झाली म्हणून नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात आलं. यावेळी आमदार गुट्टे यांच्यासह संदीप आळनुरे, मुख्याधिकारी जयवंत सोनवणे, कृष्णाजी सोळंके, राधाकिशन शिंदे, सय्यद अकबर, सत्यपाल साळवे आदींची प्रमुख उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
देवदेश धर्मकार्यात तरुणांनी सदैव सहभागी व अग्रेसर राहिलं पाहिजे, तरच या जगाच्या पाठीवर आपण निश्चितपणे टिकून राहू, असं प्रतिपादन शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे यांनी केलं. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक भिडे यांची सत्तावीस डिसेंबर रोजी सायंकाळी पावणे सात वाजता सिंचन नगरातल्या तुळजाभवानी मंदिर परिसरात सभा आयोजित करण्यात आली होती. जानेवारी महिन्यामध्ये चोवीस ते अठ्ठावीस जानेवारी दरम्यान धारतीर्थ गडकोट मोहिमेचं आयोजन करण्यात आलं आहे. अधिकाधिक तरुणांनी या मोहिमेत सहभागी व्हावं असं आवाहनही भिडे यांनी केलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातल्या क्रीडा संकुलाची दुरावस्था झालेली असून येथील खेळाडूंच्या गुणांना वाव मिळण्यासाठी शासनानं अद्ययावत सुविधा असलेली आधुनिक क्रीडांगणं तयार करावीत अशी मागणी क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्याकडे परभणीच्या जिल्हा प्रशासनामार्फत भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं करण्यात आली आहे. निवेदनावर अक्षय डहाळे, रामदास पवार, पद्माकर केदार, एकनाथ चव्हाण, चैतन्य कोठेकर, अनिल रेंगे, हनुमान भालेराव, ओम मुदिराज, ओंकार कदम, ओम रेंगे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani जिल्ह्यातील सर्व शाळांनी गुणवत्तापूर्ण शिक्षण क्षेत्राला चालना मिळावी यासह स्पर्धात्मक पद्धतीने बदल व्हावा या उद्देशानं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान राबवण्यात येत आहे. या माध्यमातून आपली शाळा कशी सुंदर करता येईल या पद्धतीने विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान या उपक्रमात शाळेसह परिसरातील विद्यार्थ्यांनी अनेक सुविधा उभारण्यास मदत होईल. यात जिल्हा परिषद, खाजगी शाळा, शहर स्तरावर अशा तीन गटामध्ये स्पर्धा आहेत. सामाजिक हेतून यात सर्वांनी सहभागी होऊन निकोप स्पर्धा करण्याचं आवाहन जिल्हा परिषद शिक्षणाधिकारी गणेश शिंदे यांनी केलं आहे.
तुमच्या आरोग्याची काळजी आम्हाला. भेसळयुक्त तेलापासून कायम दूर रहा. आपल्यासाठी घेऊन आलोय आरोग्यदायी शुद्ध किसान गोल्ड खाद्यतेल. करडई, सूर्यफूल, शेंगदाणा, मोहरी, तीळ आदींचे आमच्याकडे शंभर टक्के शुद्ध तेल मिळेल. तसेच तेल काढून सुद्धा देण्यात येतील. घरपोच सेवा उपलब्ध आहे. पत्ता सिद्धिविनायक नगर, कारेगाव रोड, परभणी. संपर्क शशिकांत फुलमटे. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव तेवीस तीस बेचाळीस पंच्याण्णव तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस सत्तर वीस त्रेचाळीस सोळा एकतीस.
परभणी ते धर्मापुरी या महामार्गावर अठ्ठावीस डिसेंबर रोजी सायंकाळी पावणे पाचच्या सुमाराला एका टेम्पो आणि दुचाकीच्या धडकेत मोटरसायकलस्वार गंभीर जखमी झाला आहे. परभणीहून एम एच बावीस ए आर सदुसष्ट बत्तीस या क्रमांकाच्या दुचाकीवर एक युवक धर्मापुरीकडे निघाला होता. त्यावेळी जिंतूर रस्त्यावरील अन्नपूर्णा मंगल कार्यालयानजीक फरशी घेऊन परभणीकडे निघालेल्या टेम्पोबरोबर या दुचाकीची जोरदार धडक झाली. यात टेम्पोच्या मागील चाकाखाली दुचाकी आल्यानं दुचाकीस्वार जखमी झाला आहे. प्रत्यक्षदर्शींनी या दुचाकीस्वाराला तातडीनं ऑटोत टाकून शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात नेऊन दाखल केलं. हा युवक आर्वी येथील असल्याची माहिती मिळाली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Jalna जिल्ह्यातील परतूर तालुक्यातल्या शिवाजीनगर येथील कैलास धोत्रे यानं हातउसने सहा लाख रुपये घेतले व मुदतीत विठ्ठल शेळके यांना ते परत न देता सहा लाख रुपये रकमेचा धनादेश पुढील तारीख टाकून दिला होता. खात्यावर पुरेशी रक्कम नसल्यानं धनादेशाचा अनादर झाला. या प्रकरणी कैलास धोत्रे याला दोषी ठरवत धोत्रे यानं विठ्ठल शेळके यांना सात लाख रुपये व नुकसान भरपाई म्हणून आदेशापासून एक महिन्याच्या आत आदेशाबरोबर चार महिन्याची सक्त मजुरी असा आदेश ठोठावला आहे. हा निवाडा पाचवे न्यायदंडाधिकारी प्रथम श्रेणी श्रीमती ए आर फकराबादकर यांनी दिला आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Swami Ramanand Tirth Marathwada विद्यापीठ व नूतन विद्या मंदिर शिक्षण संस्था संचलित कमलताई जामकर महिला महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेला पंचवीस व सव्वीसावा दीक्षांत समारंभ सोहळा नुकताच संपन्न झाला. अध्यक्षस्थानी नूतन विद्या मंदिर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष हेमंतराव जामकर हे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील, संस्थेचे उपाध्यक्ष किरण सुभेदार, डॉक्टर किरण बोंदर, डॉक्टर दिगंबर नेटके, विजयसिंह जामकर, गोविंद नांदापूरकर, हर्षल सुभेदार, डॉक्टर वसंतराव भोसले यांच्यासह डॉक्टर संगीता अवचार, निर्मला जाधव, अरुण पडगण, ओमप्रभा लोहकरे, रवींद्र इंगळे, आशा गिरे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Sai जन्मस्थान असलेल्या पाथरी येथील साईबाबा मंदिर संस्थानच्या वतीनं प्रतिवर्षी साईबाबांची पालखी परभणी शहरात भाविकांच्या दर्शनासाठी आणण्यात येते. ही पालखी परभणी शहरात तीन दिवस मुक्कामी असते व या तीन दिवसाच्या दरम्यान साईबाबांची पालखी शहरातल्या विविध भागातून जात असते. त्याचबरोबर मान्यवर साई पालखीचं स्वागत करून पूजा अर्चना करत असतात. आज ही पालखी परभणी दाखल झाली असता या पालखीचे मनोभावे स्वागत करण्यात आलं.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या शहर कार्याध्यक्षपदी नासेर शेख यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या स्वाक्षरीनं सव्वीस डिसेंबर रोजी त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं आहे. नासेर शेख यांचं सामाजिक कार्य, पक्षनिष्ठा विचारात घेऊन त्यांच्यावर शहर कार्याध्यक्षपदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नासेर शेख यांच्या नियुक्तीबद्दल समाजातील विविध स्तरातून त्यांचं अभिनंदन केलं जात आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीच्या कैलासवासी सौभाग्यवती कमलताई जामकर महिला महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थिनी संघाच्या वतीनं एकतीस डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजता माजी विद्यार्थिनींचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्यात महाविद्यालयाच्या स्थापनेपासूनच्या विद्यार्थिनींचा सहभाग असणार आहे. महाविद्यालयाच्या सर्व माजी विद्यार्थिनी जास्तीत जास्त संख्येनं मेळाव्यात सहभागी नोंदवून कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं आवाहन प्राचार्य डॉक्टर वसंत भोसले, माजी विद्यार्थिनी संघाच्या समन्वयक डॉक्टर संगीता अवचार आणि डॉक्टर मंजुषा याज्ञिक यांनी केलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सेलूच्या सातोना रस्त्यावरील हदगाव पावडेजवळ बुधवारी रात्रीच्या एका अपघातात एका युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर दुचाकीवरील दोघ जण जखमी झाले. सेलू शहरातील एका कापड दुकानावरील काम आटोपून सातोना येथील परसराम काटे हा तरुण दुचाकीवरून गावी निघाला होता. विष्णू शंकर मस्के व योगेश तुकाराम पवार हे दोघे त्याच्यासोबत होते. हदगाव पावडे या गावाजवळ एका ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकवीस ए एन तीस अडोतीस या ट्रॅक्टरसोबत या दुचाकीची जोरदार धडक झाली. या धडकेमध्ये काटे याचा जागीच मृत्यू झाला आहे, तर मस्के व पवार हे दोघे जण जखमी झाले.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Parbhani शहरातल्या बी रघुनाथ महाविद्यालयात अठ्ठावीस ते तीस डिसेंबर दरम्यान आयोजित करण्यात आलेल्या महाराष्ट्र तत्वज्ञान परिषदेच्या एकोणचाळीसाव्या अधिवेशनाचे उद्घाटन आज सकाळी दहा वाजता गोदावरी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट अशोक सोनी यांच्या अध्यक्षतेखाली उद्घाटक रवी सरोदे यांच्या हस्ते संपन्न झालं. कार्यक्रमाला संमेलनाध्यक्ष ज्येष्ठ विचारवंत डॉक्टर अशोक चौसाळकर, ज्येष्ठ विचारवंत प्राचार्य Nagorao Kumbhar, doctor Sunil Dutt Gaware, doctor Aman Bagade, doctor Pradeep Gokhale, Omprakash Daga, Lata Soni, Anil Haral, Nandkishor Bhakkad तसंच बी रघुनाथ महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विलास सोनवणे, डॉक्टर राजेश देशमुख आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
अखिल भारतीय साने गुरुजी कथामाला शाखा हेलस आणि मानस फाउंडेशन जालना यांच्या संयुक्त विद्यमानं पूज्य साने गुरुजीच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंतीनिमित्त पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी मराठवाडा पातळीवर विभागीय कथाकथन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेचं हे पाचवं वर्ष आहे. स्पर्धेसाठी प्रवेश शुल्क ठेवण्यात आलेलं नाही. सर्व माध्यम व व्यवस्थापनाच्या शाळेतील विद्यार्थ्यांना यामध्ये सहभागी होता येणार आहे. सहभाग नोंदणीची अंतिम तारीख तीन जानेवारी असून सेलू इथं कथामालेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची याबाबत नुकतीच बैठक संपन्न झाली. यावेळी कल्पना हेलसकर यांनी ही माहिती दिली आहे. या बैठकीला संयोजन समितीचे सुहास सदावर्ते, सतीश कुलकर्णी, बाबासाहेब हेलसकर, विजय वायाळ, प्रमोद देशमुख, मंताजी ढाकरे, ईश्वरदास मोताळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.